पिंकी हगवणेला फाशी या राजेश हगवणेला फाशी या पिंकी हगवणेला फाशी लता हगवणेला फाशी शशांक हगवणेला फाशी. या हगवणे कुटुंबाचं करायचं काय? इथं बघ पुढं. नंतर बघा काय बघायचं. हगवणे कुटुंबाला फाशी, राजेश हगवणेला फाशी. या हगवण्यांचं करायचं काय? राजेश हगवण्याचं करायचं, राजेंद्र हगवण्याचं करायचं काय? राजेंद्र हगवण्याचं करायचं काय? राजेंद्र हगवण्याचं करायचं काय? या पिंकी हगवणेला फाशी झालीच पाहिजे. या पिंकी हगवणेला फाशी, हगवणे कुटुंबाला फाशी, हगवणे कुटुंबाला फाशी, हगवणे कुटुंबाला फाशी, हगवणे कुटुंबाला फाशी मिळालाच पाहिजे.
सांगा आणि
मी दीपाली चव्हाण आहे, बहुजन भीमसेना संघटनेचे अध्यक्ष आहे. संघटनेच्या वतीने आम्ही आज आंदोलन करत आहे 4 नंबर गेटला शिवाजीनगरला. तर हगवणे कुटुंबाला फाशी झाली पाहिजे, ते आमच्या ताईला न्याय मिळायला हवा आहे. वैष्णवी हगवणे ताईंना न्याय मिळायला पाहिजे. करिश्मा हगवणेला फाशी झाली पाहिजे, राजेंद्र हगवणेला फाशी झाली हवी, शशांक हगवणेला फाशी झाली पाहिजे, सुशील हगवणेला फाशी झाली पाहिजे, राजेंद्र हगवणेला, लता हगवणेला फाशी झाली पाहिजे. आमच्या ताईला न्याय मिळायला पाहिजे. हे पोलीस प्रोटेक्शन कशासाठी आहे सगळं? या नराधमाला प्रोटेक्शन आहे, सामान्य व्यक्तीने करायचं काय? आज खेड्यापाड्यामध्ये बरेच असे हुंडाबळीचे प्रकरण बंद झाले पाहिजे. हुंडाबळी मुळात बंद झाली पाहिजे. आज एका हुंडाबळीमुळे एका चांगल्या मुलीला आत्महत्या केली, त्यांनी फाशी दिली त्या मुलीला, तशी त्यांना फाशी सरकारने दिली पाहिजे. सरकारला जमत नसेल ह्या फाशी द्यायला तर आमच्या हातात द्या, आम्ही करू. आम्हाला काय द्यायचं त्यांना, भोंगळी वरात काढू आम्ही.
आंदोलन काय करणार आहे तुम्ही आता?
आम्ही बांगडे फेक आंदोलन, बायकाच्या जीवावर बसून खाणारी हगवणे कुटुंब आहे, त्याच्यामुळे आम्ही आंदोलन करतोय, बांगड्या आंदोलन, महिलांच्या जीवावर बसून खाणारे हगवणे.
ठीक, धन्यवाद.